शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भात पावसाचा जोर वाढला असून एकूणच वातावरण बदलत आहे. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना पेरणी झाल्यानंतर दुबार पेरणीचं संकट उभा राहू शकतं अशा प्रकारची भीती मनामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु आपला अंदाज आहे की अशा प्रकारची भीती शेतकऱ्यांनी बाळगण्याची गरज नाही, कारण पावसासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय आणि गरजेपुरता पाऊस तरी सध्या पडणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज आपण जर बघितला तर जवळपास सध्या तरी चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, काही प्रमाणात वर्धा, अमरावती या भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. हलक्या स्वरूपात गडचिरोली दक्षिणला देखील पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारचं ढग सध्या काही विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, काही प्रमाणामध्ये अहमदनगर पूर्व, सोलापूर उत्तर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, कोल्हापूर या भागात देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. तब्बल वीस दिवसानंतर पूर्वेकडून तर तब्बल दहा दिवसानंतर पश्चिमेकडून मान्सूनच्या प्रगतीला सुरुवात झाली आहे आणि ही प्रगती साधारण ओरिसा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र याच्या काही भागात झालेली आहे. मान्सून मंदगतीनेच पुढे सरकतोय. सध्या विदर्भावर एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र आहे, एक चक्राकार स्थितीच्या स्वरूपामध्ये, आणि त्यामुळे विदर्भात आजपासून जोरदार ते अतिजोरदार पावसाची काही विभागात शक्यता आहे. कोकणातही थोडा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भावरील चक्राकार स्थिती बावीस तारखेलाही अस्तित्वात राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असाही पावसाचा प्रभाव वाढू शकतो. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आपण तेवीस तारखेसंदर्भात अंदाज व्यक्त करतो. चोवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र केरळ ते गोवा असं तयार होत आहे आणि त्यामुळे अरबी समुद्रात एक नव्याने सिस्टम तयार झाल्यामुळे वातावरणात बदल होईल. परंतु ही सिस्टम काही अंशाने अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर तिचा किती परिणाम होईल हे मात्र बघावं लागेल. चोवीस पंचवीस तारखेला तरी महाराष्ट्रात विरळच पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही एक सिस्टम तयार होते आहे.
आणि या दोन्हीचा परिणाम एकत्रित स्वरूपात पुढे होईल. मात्र चोवीस, पंचवीस, सव्वीस स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टमचा थोडा प्रभाव कोकणात सव्वीस तारखेपासून जाणवेल. त्यामुळे जोरदार ते अतिजोरदार पाऊस सव्वीस तारखेला कोकण किनारपट्टीला होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस महाराष्ट्रात सुद्धा दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण असणार आहे. महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेपासून खूप मोठे पाऊस होऊ शकतात, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये असं एकाच वेळेस तयार होत आहे आणि हे भारतातील पावसासाठी अतिशय अनुकूल आहे. अरबी समुद्रातील पावसाचं क्षेत्र ही कोकणात परिणाम करणार आहे. त्यामुळे गोवा ते पालघर असं मोठं पावसाळी क्षेत्र सत्तावीसला कोकणात राहील. विदर्भ मराठवाड्यातही मोठे पाऊस होत. अठ्ठावीसलाही महाराष्ट्रात खूप पावसाची शक्यता आहे. एकोणतीसलाही अरबी समुद्रातील वादळी परिस्थिती गुजरातकडे सरकणार आहे. महाराष्ट्रात मात्र मान्सून सरींचा प्रभाव राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात आज पावसाचा जोर वाढणार आहे. मान्सूनला पुढे सरकण्यात अनुकूल स्थिती निर्माण होते. दक्षिण कोकणातही पाऊस वाढणार आहे. बावीस तारखेला देखील हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे कोकणात मान्सून सरी आणि इतरत्र सुद्धा पावसाचा प्रभाव राहील. तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाची अपेक्षा आहे. कोकणातील पावसाचा जोर वाढेल. चोवीसलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. पुन्हा एकदा पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज सुरू होतोय. कोकणात अतिवृष्टीचे लक्षणं येत आहेत. आपण बघतो की सव्वीस तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. कोकणात मुसळधार पाऊस असेल. सत्तावीस तारखेला आपण बघतो भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतोय. कोकणात मुसळधार पाऊस असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होईल. तीच परिस्थिती अठ्ठावीसलाही असणार आहे. तीच परिस्थिती एकोणतीस तारखेलाही राहील. तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे दुबार पेरणीच्या संकटाचा विनाकारण मनस्ताप करून घेण्याची गरज नाही. E C M W F मॉडेलने देखील विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. E C M W F मॉडेलने विदर्भात जोरदार पावसाचं क्षेत्र बावीस तारखेला दाखवलंय. कोकणातही ते असणार आहे.
तेवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे. E C M W F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि संपूर्ण कोकणात दिला आहे. पंचवीस तारखेला मात्र हे पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे पावसाळी अंदाज कमजोर होण्याची शक्यता या ठिकाणी ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने व्यक्त केली आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात एक सिस्टम विकसित होते आणि या दोन्ही सिस्टमच्या एकत्रित ट्रप लाईनमुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत. सव्वीस तारखेला वातावरण बदलू लागेल. बंगालच्या उपसागरात एक सिस्टम तयार होईल. सत्तावीस तारखेला अरबी समुद्रात सरकलेली सिस्टम सुद्धा पुन्हा एकदा गुजरात आणि मुंबई किनारपट्टीकडे सरकेल. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही भारतावर परिणाम करू लागेल. अठ्ठावीस तारखेला विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात, कोकणात खूप पाऊस असणार आहे. एकोणतीस तारखेला बंगालच्या उपसागरातील सिस्टम पूर्व भारताकडे आणि उत्तर भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस अरबी समुद्रातील सिस्टम गुजरातवर सरकेल. तरी देखील कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. तीस तारखेपर्यंत आपण अंदाज बघतो, तीस जूनपर्यंत कोकणात सातत्याने पाऊस पडताना आपण बघतो. महाराष्ट्रात इतरत्र पाऊस पडेल. सातत्याने पाऊस ही कंटाळवाणी परिस्थिती असते आणि ही परिस्थिती सध्या निर्माण होताना आपण बघतो आहोत. महाराष्ट्रामध्ये एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब बावीस तेवीस तारखेला तयार होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या कमी दाबाच्या प्रभावामुळे पावसाळी क्षेत्र वाढण्याचा अंदाज आहे. या मॉडेलनुसार कोकणात पावसाचा प्रभाव पुढील तीन दिवसात वाढेल. त्याच प्रमाणात विदर्भात देखील जोरदार पाऊस असेल, त्याचा परिणाम उत्तर मराठवाड्यातही आणि उत्तर महाराष्ट्रातही होणार आहे. या पावसाचा प्रभाव पुढील पाच दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण विदर्भात होणार आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव वाढेल. येत्या दहा दिवसामध्ये विदर्भात आणि खास करून महाराष्ट्राच्या म्हणजे मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातही याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात असेल.
पावसाच्या स्वरूपातील अंदाज आपण या मॉडेलचा आता बघतो. साधारण आपण रात्री सांगितलं होतं थोडं रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे. आज विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल, तसं इतरत्र पावसाचं प्रमाण आज या मॉडेलने कमी दाखवलंय. विदर्भावर सातत्याने एकवीस बावीस तारखेला पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होईल. कोकणात हलक्या सरी असतील. हे पावसाळी क्षेत्र मराठवाड्याच्या उत्तरेला आणि उत्तर महाराष्ट्राकडे देखील प्रभाव टाकण्याची शक्यता बावीस तारखेला आहे. सातत्याने हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर प्रभावी ठरतंय आणि आपण बघतो की जवळपास एक चक्राकार स्थिती आपल्याला अतिशय हलक्या स्वरूपामध्ये विदर्भावर तयार होताना दिसते आणि त्यामुळे बावीस तेवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. आपण बघतो ही सिस्टम अरबी समुद्रात सरकून गेल्यामुळे महाराष्ट्रात चोवीस पंचवीसला थोडं पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. मात्र ही फार काळ अरबी समुद्रात विरुद्ध दिशेने जाऊ शकले नाही, जाऊ न शकल्यामुळे पुन्हा एकदा पावसाळी प्रभाव कोकण किनारपट्टी सव्वीस तारखेला सुरू होईल. चोवीस पंचवीसला कमी झालेलं वातावरण पुन्हा एकदा पंचवीस सव्वीसला वाढण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरात भुवनेश्वरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती निर्माण होते आणि हे सिस्टम्स सुरुवातीला तयार होत आहेत. वातावरण बदलू लागलं आहे, त्यामुळे विदर्भात पुन्हा पावसाळी प्रमाण वाढेल. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पुन्हा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या सिस्टममुळे महाराष्ट्राला एक फायदा असा होणार आहे की अरबी समुद्रातून बाष्प खेचलं जाईल, त्यामुळे मान्सून सरी जोरदार असतील. विदर्भात जोरदार ते अति जोरदार पाऊस होईल अठ्ठावीस तारखेपासून. एकूणच या दहा दिवसामध्ये समाधानकारक पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करणं अपेक्षित नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.